श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम सुरुवात करतो तुमच्या व्यक्तिमत्वापासून. लग्नस्थानाची स्थिती काय आहे? लग्नेश बुधदेव ज्यांचं गोचर तूळ राशीतनं होत आहे, धनस्थानातनं, परंतु सहा डिसेंबर नंतर बुधदेवांचं गोचर हे तृतीय भावातनं होईल. त्यामुळे बुधदेव तुम्हाला अधिक परिश्रमी करणार आहेत. या महिन्यामध्ये तुम्हाला विशेष कार्य विशिष्ट कार्यामध्ये तुम्हाला व्यस्त करणार आहेत. वारंवार एखाद्या मीटिंगसाठी किंवा कामानिमित्त प्रवासाचे योग घडवणार आहेत. त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना काही अंशी थकवा जाणवणारा, एन्झायटी जाणवणारा असा पण असू शकतो आणि त्याच पद्धतीने तुम्हाला कामाचा उरक वाढवणारा असा सुद्धा आहे. त्यामुळे संमिश्र ग्रहस्थिती, व्यक्तिमत्वामध्ये सातत्याने बदल, मूड स्विंग होणं असे काहीसे प्रकार या महिन्यामध्ये दिसून येऊ शकतात. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. कुटुंबस्थानाचे अधिपती तृतीय भावातनं त्रिकोणातनं गोचर करतायत, त्यामुळे कुटुंबाचं सौख्य प्रदान करतील. पंधरा डिसेंबर पर्यंत तुमच्या फॅमिली सोबत पर्यटनाची संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकते, त्याचा आनंद तुम्हाला घेता येऊ शकतो. तसेच या महिन्यामध्ये तुमच्या भावंडांसमवेत किंवा मित्रमंडळींसमवेत एखाद्या विशिष्ट कार्यावरती चर्चा आणि त्याचे अनुमोदन घेऊन एखादा नवीन काहीतरी कार्याची सुरुवात तुम्हाला घडवू शकते, त्या पद्धतीने उत्तम योग आहेत. तसेच कीर्ती आणि प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना श्रेष्ठ आहे, कारण शुक्रदेव या ठिकाणी गोचर करतायत. त्यामुळे शुक्रदेवांचं गोचर जेव्हा तृतीयातनं होतं त्यावेळेस प्रसिद्धीकारक उत्तम स्थिती निर्माण होत असते. त्यामुळे डिसेंबर पासून तुम्हाला विशिष्ट कार्याचा गुणगौरव सुद्धा प्राप्त होऊ शकतो. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथं घर वास्तू, वाहन सुखाचा आणि मातृसुखाचा आहे. या ठिकाणी येणारी धनुरास आणि गुरुदेवतेचं गोचर लाभातनं होतंय. चतुर्थेश जेव्हा लाभातनं गोचर करतात त्यावेळेस मोकळी जागा खरेदीचे योग उत्तमरित्या आणतात. तसेच तुम्हाला वास्तू आणि वाहन खरेदी करावी अशी मनापासून इच्छाशक्ती वाढवतात. त्यामुळे वास्तू आणि वाहन खरेदी करायचं होतं, पुन्हा घेऊयात, नंतर कधीतरी पाहूयात असा जो वर्ग विचार करत होता तो आता कृती करेल आणि स्वतःची वास्तू किंवा वाहन प्राप्त करून घेऊ शकेल. अर्थात याला अपवाद आहे, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती उत्तम आहे का पाहून घ्या. तसेच शुभ ग्रहाची महादशा अंतर्दशा सुरू आहे का ते चेक करा आणि त्या माध्यमातून निश्चित तुम्ही वास्तूचं स्वप्न पूर्ण करून घ्या. तुम्हाला संकल्पित तुमचे हवी तशी वास्तू आणि वाहन प्राप्त होऊ शकतं. मातृसौख्य उत्तम मिळणार आहे. पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला या ठिकाणी मकर रास येते. शनिदेवांचं गोचर सप्तमातनं आहे, त्यामुळे शनिदेव आता मार्गी अवस्थेमध्ये गोचर करतायत. अठ्ठावीस नोव्हेंबर पासून त्यांचं गोचर मार्गी अवस्थेत आलेलं आहे. निश्चित तुम्हाला अभ्यासामधील एकाग्रता वाढेल. गूढ विषयांचा अभ्यास तुम्ही वारंवार करणार आहात. गूढ विषयांचं लेखन तुमच्याकडनं उत्तम घडू शकतं, त्यामुळे उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. जो विषय अवघड होता, ज्याचा सातत्याने अभ्यासच होत नव्हता, अशा सगळ्या विषयांना आता हाती घ्यायचं आहे आणि त्यामध्ये निपुण व्हायचं आहे, पारंगत व्हायचं आहे. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी दशेतील वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी आहे, अभ्यासामध्ये एकाग्रता वाढू शकते. प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. मतभेद नात्यामध्ये होते, कलह होता, सातत्याने वाद घडत होते. अर्थात ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा सांगते किंवा जे जो वर्ग रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी सुद्धा सांगते, नातेसंबंधामधील वाद संपुष्टात येऊ शकतात, नातं घट्ट होऊ शकतं, एकमेकांना समजून घेऊ शकता. तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा वधूवरांना सांगते, तुमच्यासाठी या महिन्यातील पाच डिसेंबर नंतरची स्थिती उत्तम आहे. विवाहाचं कार्य मार्गी लागू शकतं, विवाहाच्या कार्याला गती मिळू शकते, म्हणजेच प्रयत्न तुमचे वाढू शकतात आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला हवा तसा जोडदार तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत. नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे पार्टनरशिपमध्ये नक्की करा, त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगू इच्छिते, जो वर्ग स्टेशनरी, कागद कापड किंवा गोड पदार्थासंदर्भातील पार्टनरशिपमधील व्यवसाय करू इच्छितो त्यांच्यासाठी श्रेष्ठ कालावधी आहे पहिला पंधरवडा. तुम्ही या पहिल्या पंधरवड्यामध्ये कामाचं नियोजन करू शकता आणि पार्टनरशिपमधील बिझनेसला सुरुवात करून घेऊ शकता. तसेच भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेताची जोड तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळणार आहे, कारण या ठिकाणी येणारी वृषभ रास, शुक्रदेवांची स्थिती उत्तम आहे. शुक्रदेव चतुर्थात्न गोचर करणार आहेत पंधरा डिसेंबर नंतर, त्यामुळे शुभ संकेत वारंवार येतील, नवीन कार्याची सुरुवात होईल, नवीन काहीतरी घडणार आहे आयुष्यामध्ये अशी उमेद निर्माण होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही योग्य पद्धतीने काम करू लागाल. आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. तसंच नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना श्रेष्ठ आहे. या ठिकाणी हर्षलदेव आहे, त्यामुळे अचानक मूड बदलतो, अचानक नवीन काहीतरी करावंसं वाटतं, नोकरीमध्ये सुद्धा परिवर्तन करावं की काय असे विचार डोक्यात सुरू झालेले आहेत. त्यामुळे विशेष तुम्हाला या महिन्यातील स्थिती परिवर्तन होणारी किंवा नवीन नोकरीमध्ये बदल करायचा आहे, व्यवसायामध्ये काही चेंज करायचे आहेत, काही मशिनरी खरेदी करायचे आहेत, या सगळ्याकडे विशेष शुभ संकेत दिसून येत आहेत. त्या माध्यमातून तुमची गुंतवणूक होऊ शकते. आणि तसेच तुम्हाला नवीन एखादी नोकरी, अर्थात गव्हर्नमेंट खात्यामध्ये तुम्ही जॉबसाठी ट्राय करताय किंवा एखाद्या विशिष्ट व्यवसायामध्ये एंटर व्हायचा विचार करताय, नक्कीच होऊ शकता. त्या माध्यमातून सुद्धा उत्तम स्थिती आहे. दशम स्थानाकडे जाऊयात. जो वर्ग सोन्या चांदीचा व्यापार करतो, केमिकल क्षेत्रामध्ये काम करतो, कागद कापड याचे मोठे व्यापारी तुम्ही आहात, तुमच्यासाठी श्रेष्ठ स्थिती आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या कामाला गती मिळेल. व्यापारामध्ये लाभस्थिती उत्तम असल्यामुळे व्यापारामधनं मिळणारं उत्पन्नाचं स्रोत हे वाढू शकेल आणि त्या माध्यमातून तुम्ही यशाकडे जाणार आहात. त्यामुळे यशदायी स्थिती आहे, त्याचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. लाभाची स्थिती उत्तम आहे, तसा कर्जाचा योग आहे. या महिन्यामध्ये काही मशिनरी खरेदीचे योग आहेत.
काही ठिकाणी इन्व्हेस्टमेंटचे योग आहेत, नवीन ठिकाणी खरेदीचे योग आहेत. जो रिअल इस्टेटमध्ये काम करतो त्यांच्यासाठी, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकी मात्र या महिन्यात होणार आहे. ज्यांना परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय नोकरीसाठी किंवा शिक्षणानिमित्त, त्यांना सुद्धा उत्तम स्थिती आहे. या महिन्यामध्ये ऍडमिशन तिकडं तुम्ही करून घेऊ शकता. त्यासाठी लागणारा व्हिसा, पासपोर्ट याची तयारी तुम्ही करू शकता. त्यासाठी श्रेष्ठ ग्रहमान आहे. कामामध्ये जी अस्थिरता निर्माण होते, काम अर्धवट राहतात, ती आता मार्गी लावून घेऊ शकता. त्यामुळे उत्तम स्थिती तुमच्या दृष्टीने दिसून येत आहे. तसेच खर्चावर नियंत्रण मात्र तुम्हाला आणायचं आहे. या महिन्यात अतिरिक्त खर्च दिसून येत आहे. स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी तुम्ही एक विशिष्ट काहीतरी खर्च करू शकणार आहात आणि त्यावरती तुम्हाला खर्च झालेला आहे तर तो वायफळ खर्च झाला की काय असा काहीसा विचार डोक्यामध्ये सातत्याने येणार आणि त्यामुळे थोडासा टेन्शन तुम्हाला राहू शकेल. म्हणून सांगितलं की खर्च करताना थोडासा विचार करणं आवश्यक ठरू शकेल. संपूर्ण महिनाभर तुम्हाला उपासना काय करायची समजून घेऊयात. असा ताण जास्त मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे आणि त्या माध्यमातून मी हे करू शकत होतो पण आज माझ्याकडनं झालं नाही अशा काहीशा तुमच्या मनामध्ये विचार आणि त्या माध्यमातून टेन्शन येऊ नये म्हणून संपूर्ण महिनाभर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्री व्यंकटेशाचं नामस्मरण तुम्ही करू शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. त्या माध्यमातून कामाचं नियोजन लागेल आणि अधिक परिश्रम जरी झाले तरी सुद्धा तुम्हाला थकवा किंवा एन्झायटी जास्त जाणवू शकणार नाही. म्हणून सांगितलेली उपासना करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या महिन्यामध्ये चार तारखेला प्रभू श्री दत्त महाराजांची श्री दत्त जयंती हा उत्सव येत आहे. या उत्सवाचं औचित्य साधून दत्त महाराजांच्या सेवा कार्याची सुद्धा सुरुवात तुम्ही करून घेऊ शकता. स्वामींचं नामस्मरण करत राहा, दत्त महाराजांचं नामस्मरण. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचं आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यावरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, त्यांना समजून घ्या. तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी त्यांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात, समस्येतून जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर यायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती नोंदवायची आहे. कृपया कोणी फोन करू नका. खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. लगेचच तुमच्या प्रश्नांची उत्तरं किंवा तुम्हाला असलेल्या शंकांचं निरसन केलं जाईल आणि त्या माध्यमातून एक वेळ, विशिष्ट वेळ तुम्हाला दिली जाते. तर अशा पद्धतीने आपण अपॉइंटमेंट बुक करून घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.